तर सलग बाराव्या दिवशी पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पुंछ सेक्टरमध्ये हा गोळीबार करण्यात आलाय. वारंवार भित्रा झालेला हा पाकिस्तान अशा स्वरूपाचे हल्ले करतोय. राजौरी, मेंढर, नौशेरा, अखनूर मधल्या चौक्यांवरती सुद्धा हल्ला करण्यात आलाय. भारताकडनंही पाकला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. मात्र कोणतीही पूर्वसूचना देता वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणं हे प्रकार पाकिस्तानकडनं सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय नियमांमध्ये न बसणाऱ्या गोष्टी पाकिस्तानकडनं वारंवार केल्या जात आहेत आणि कशा पद्धतीनं तो दहशतवादाला खतपाणी घालणारा देश आहे हे दाखवून देण्याचं कामच एक प्रकारे करतोय. आणि त्यामुळे भारतासाठी सबळ स्वरूपाचे पुरावे हे देखील हाती येत आहेत. सलग बाराव्या दिवशी कुपवाडा, बारामुल्ला, पुंछ या ठिकाणी हे हल्ले झालेले आहेत. तसंच राजौरी, मेंढर, नौशेरा या भागातही हल्ला केलाय.